आज आपण कसलही वाटण न बनवता मस्तपैकी अशी भाजी बघतोय. बऱ्याच वेळेस आपल्या घरात वाटण शिल्लक नसतं, वाटण बनवायलाही कधी कधी वेळ नसतो, तर अशा वेळेस तुम्ही कोणतंही वाटण न बनवता माझ्या पद्धतीने ही भाजी नक्कीच बनवा. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचं, 100 ग्राम निवडलेल्या वालाच्या शेंगा घ्यायच्या. वालाच्या शेंगा बऱ्याचदा आतून किडक्या असतात किंवा शेंगांमध्ये अळी देखील असते. तर काय करायचं, वालाच्या शेंगा बाजारातून आणल्यावरती आधी स्वच्छ अशा धुवायच्या, नंतर पूर्णपणे शेंगा कोरड्या झाल्यावरती पुढचं आणि मागचं देठ काढून शेंगांमध्ये कीड किंवा अळी आहे का ते चेक करायचं, नंतरच ह्या निवडून घ्यायच्या आहेत. आता ह्या निवडलेल्या शेंगा पातेल्यात घालायच्या आहेत. भरपूर सारं पाणी घालून स्वच्छ अशा धुवून पाण्यामध्येच ह्या ठेवायच्या आहेत. आता आपण पुढची कृती करू. त्यासाठी काय करायचंय, गॅसवरती कढई गरम करत ठेवायची आहे. हलकीशी अशी कढई गरम झाली की लगेचच अर्धा पळी तेल घालायचंय. ह्या भाजीमध्ये आपण तेलाचा वापर जरी कमी करणार आहोत तरी सुद्धा मस्तपैकी अशी तयार होते. मुख्य म्हणजे तुम्ही एकदा जर अशी भाजी बनवली ना तर नेहमीच अशाच पद्धतीने बनवाल. तेल हलकंसं असं गरम झालं की लगेचच एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली अशी तडतडली की ह्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मस्त अशी फोडणी आपली इथे तयार झाली आहे. त्यामध्ये ज्या आपण आधी पाण्यात घालून ठेवलेल्या वालाच्या शेंगा होत्या त्या पाण्यातून निथळून लगेचच फोडणीमध्ये घालायच्या आहेत. इथे आपल्याला ही भाजी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तिखट आणि जो आपण घातलेला मसाला आहे म्हणजे कांदा लसूण मसाला आहे ना, तो चांगला असा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ह्या भाजीमध्ये कसलंही वाटण बनवत नाही तरी सुद्धा ह्यामध्ये आपण एक प्रकारचा काळा मसाला तयार करून घातला आहे का अशीच चव ह्या भाजीमध्ये उतरते. शेंगा घालून झाल्यावरती 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचंय. लगेचच बाकीचे देखील मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे, 1 चमचा धनेपूड घालायची आहे, अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. इथे तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर नाही घातला तरी चालेल किंवा तुमच्या घरातील कोणताही जो मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लगेचच मसाल्यांसोबत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि शेंगांसोबत मसाले देखील 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचे. इथे मी जे मसाले घातले आहेत ना त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला झणझणीत अशी भाजी हवी आहे ना तर ह्यातले मसाले थोडेसे वाढवले तरी चालतील. आता 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलं आहे. लगेचच आता आपण ह्यामध्ये 1 ग्लास पाणी घालू. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. इथे मी मीडियम कन्सिस्टन्सीचीच भाजी बनवणार आहे. आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊ. लगेचच आता आपण ह्यावरती झाकण ठेवून इथे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी भाजी शिजवून घेऊ.
इथे आपल्याला शेंग मौसूत होऊ द्यायची आहे, त्याचबरोबर शेंगा आपल्याला ओव्हरकुक देखील करायच्या नाहीयेत. आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं शिजवून घेतलं आहे. लगेचच आता आपण झाकण काढून मस्तपैकी इथे आपली शेंग शिजली आहे. लगेचच आता पाववाटी दाण्याचा कूट घालायचा आहे. ह्या भाजीमध्ये आपण कसलही वाटण घातलं नाहीये, त्यामुळे दाण्याचा कुटाचा वापर करायचा, जेणेकरून ह्या भाजीला तर एकसंधपणा येईलच, त्याचबरोबर चवीला देखील छान लागेल. दाण्याचा कूट घालून झाल्यावरती मिक्स करायचं. 2 ते 3 मिनिटं झाकण न ठेवता अशीच भाजी शिजवायची. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकतायत भाजीवरती मस्त अशी तर्री आलेली आहे. कोथिंबीर घालून मिक्स करायचं. लगेचच गॅस बंद करून तयार झालेली भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. आता जरी ही थोडीशी पातळ वाटत असेल पण जसजसा वेळ जाईल, भाजी थंड होत जाईल तसतशी भाजी आपली इथे घट्ट होईल. चला तर इथे भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली ते तर कमेंट करून सांगा. मुख्य म्हणजे ह्या भाजीमध्ये आपण कसलही वाटण बनवलं नाही, हाताखालचेच मसाले साहित्य वापरून इथे आपण ही वालाच्या शेंगांची भाजी बनवली आहे. त्यामुळे एकदा तरी घरी नक्कीच बनवा. कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.